मी Datta कादर खान का दीवाना. आज मोदी साहेब पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. तर मोदी साहेब, आणखी चार शपथी शिल्लक घ्या. एक, शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव योग्य भेटला पाहिजे, जे बेरोजगार तरुण आहेत त्याला नोकरी भेटली पाहिजे, हे ड्रीम इलेव्हन, रमी सर्कलसारखे ह्या फालतू ॲप बंद झाल्या पाहिजेत. कसं आहे माहिती आहे काय, देश कुणीकडे चालला काय? 5 मिलियन आणि ट्रिलियनचे स्वप्न दाखवणं बंद करा. वस्तुस्थिती काय आहे त्याच्यावर काम करा. मी म्हणत नाही की तुम्ही खूप काही करा, पण जेवढं होते ना तेवढं करा. शेतकऱ्याचा विचार करा ना कधीतरी. शेतकऱ्याच्या खतावर टॅक्स लावलं तुम्ही, सगळ्या गोष्टी, मग शेतकऱ्या ज्यावेळेस माल घेतला जाते त्याच्यावर बी टॅक्स लावा ना. एखादा शेतकरी जर गहू, कांदे गिंदे विकते तर त्याच्यावर बी शेतकऱ्याला टॅक्स भेटायला पाहिजे ना मग. तसं तर म्हणजे शेतकरी सर्वात ह्या देशात श्रीमंत जर कधी कोणी असेल ना, तो फक्त शेतकरी आहे. पण शेतकऱ्याला तुम्ही फार गरीब करून ठेवलं आहे. पाण्याची व्यवस्था नाही आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे. काय शेतकऱ्यांना काय करा हो? आणखी एक शपथ खा तुम्ही की एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे. हा हा, अजिबात बी नाही. काय जर आत्महत्या केली ना तर सगळी जबाबदारी तुमची राहणार. तुम्ही जर अडाणीसारख्या माणसाचे 16 लाख करोड रुपये माफ करू शकतात, मग शेतकऱ्याचं कर्ज काय आहे हो? किरकोळ कर्ज आहे शेतकऱ्याचं. कधीतरी विचार.